swarget पुण्यातल्या बऱ्याच जणांच्या दैनंदिन जीवनात हा चौक येत असेल, पण बऱ्याच पुणेकरांना या चौकाला स्वारगेट का म्हणतात हे माहीत नसेल. स्वारगेट या नावाचा अगदी सोपा अर्थ होतो. स्वार म्हणजे घोडेस्वार आणि गेट म्हणजे चौकी. या ठिकाणी पूर्वीच्या काळी घोडेस्वार आपल्या घोड्यावरून गस्त द्यायचे, त्यामुळे याला स्वारांचा नाका असं म्हटलं जायचं. सोळाशे चाळीसच्या सुमारास पुण्यात यायला प्रामुख्याने तीन रस्ते होते. पहिला संभाजीनगर अहिल्यानगरमधून, दुसरा सोलापूर आणि विजापूरमधून, तर तिसरा हा दक्षिण भारतातनं. त्यामुळे या प्रत्येक रस्त्यावर चौक्या होत्या, कारण आपल्या राज्यात कोणी येऊ नये, कोणाचं आक्रमण होऊ नये यासाठी. सोळाशे साठ मध्ये शाहिस्तेखान पुण्यात आला आणि त्यानंतर छत्रपतींनी त्याच्या दीड लाखाच्या फौजेत घुसून त्याच्या मुलाला कसं मारलं आणि हा शाहिस्ता आपल्या पुण्यात जीव सोडण्याऐवजी त्याची बोटं सोडून कसा गेला हे सगळ्यांना माहिती आहे. पुढे जाऊन पेशव्यांनी ही चौकी पुन्हा नव्याने उभारली. त्याचं कारण देखील तसंच होतं. सध्याच्या मामलेदार कचेरीच्या जवळ पेशव्यांचा मोठा तोफखाना होता आणि त्या तोफखान्याच्या संरक्षणासाठी ही चौकी महत्वाची होती. त्यानंतर इंग्रज आले आणि इंग्रजांनी नाक्यांना चौकीला गेट म्हणायला सुरुवात केली आणि त्यानंतरच स्वाराचा नाका बनला swarget.